सात जुलै रोजी खामगाव रेल्वे स्थानकावरून पंढरीनाथ महाराज की जय च्या गजरात विठ्ठल दर्शन एक्सप्रेसची पहिली फेरी पंढरपूरकडे रवाना झाली. या प्रसंगी बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रताप जाधव यांनी विठ्ठल दर्शन एक्सप्रेसला हिरवी झेंडी दाखविली. यावेळी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, माजी नगराध्यक्ष अलकादेवी सानंदा, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संजय अवताडे, तालुका प्रमुख सुरेश वागवे, शहराध्यक्ष रमेश भट, कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रमुख प्रशासक डॉक्टर सदानंद धानोकार यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार प्रताप जाधव आणि आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या हस्ते स्टेशन प्रबंधक पी के गुज्जर आणि रेल्वे अधिकाऱ्याचा शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. पंढरपूरसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांना हरिओम ग्रुप आणि सानंदा मित्र मंडळाच्या वतीने आमदार दिलीप कुमार सानंदा, जलमित्र अशोक सिंह सानंदा आणि माजी नगराध्यक्ष अलकादेवी सानंदा यांच्या हस्ते फराळाचे पाकिट आणि केळीचे वितरण करण्यात आले. यावेळी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी भाविकांना प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या आणि सर्व भाविकांच्या मंगल मनोकामना पूर्ण हो, जगाचा पोशिंदा बळीराजा सुखी समृद्धी व्हावा आणि सर्वत्र सुखशांती नांदावी असे साकडे विठुराया चरणी घातले. पंढरीनाथ महाराज की जय अशा घोषणांनी परिसर भक्तिमय झाला होता. याप्रसंगी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विश्वपाल सिंह जाधव, माजी नगराध्यक्ष सरस्वती खासने, शारदा शर्मा, बाजार समितीचे प्रशासक सुरेश सिंह तोमर, माजी पंचायत समिती उपसभापती चैतन्य पाटील, गणेश ताठे, विनोद मिरगे, पुंडलिक ढेंगे पुंडलिक ढेंगे खामगाव विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष रोहित राजपूत, तुषार चंदेल, स्वप्नील ठाकरे, अनंता धामोडे, माजी नगरसेवक किशोर भोसले, अवधूत टिकार यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. विठ्ठल दर्शन एक्सप्रेसच्या पहिल्या फेरीत एक हजार चारशे पाच वारकरी पंढरपूरला रवाना झाली आणि खामगाव रेल्वे स्टेशनला पाच लाख एकोणसाठ हजार नऊशे पाच रुपयाचा उत्पन्न झाला असल्याची माहिती मुख्य वाणिज्य पर्यवेक्षक आर एस गोले यांनी दिली. याप्रसंगी station master P K Gujjar, deputy M S Yogesh Lonkar, Yogesh Bhamere, R S Gole आदींनी परिश्रम घेतले.
आज विदर्भाची पंढरी असलेले आपल्या हे शेगाव आणि खामगाव स्टेशनवरून पंढरपूरच्या जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी स्पेशल ट्रेन दरवर्षीप्रमाणे यावर्षी या ठिकाणी आज सुटणार आहे. हजारो भाविक त्या ठिकाणी या ट्रेनच्या मा रेल्वेच्या माध्यमातून पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनाला त्या ठिकाणी जात असतात.
आणि निश्चितच ही रेल्वेची सुविधा झाल्यामुळं वारकऱ्यांना किंवा या ठिकाणाहून जाणाऱ्या सर्व सर्वसामान्य गोरगरीब लोकांना पंढरपूरला जाण्याची एक चांगली व्यवस्था रेल्वे विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे. आजही शेकडो वारकरी आजच्या या रेल्वेने पंढरपूरसाठी जात आहेत. त्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आणि निश्चितच विठुरायाचं दर्शन घेऊन यावर्षी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस पडू दे, चांगला अन्नधान्य पिकू दे आणि आमच्या या सर्व शेतकरी शेतमजुराला सुखी आणि समाधानी होऊ दे, अशा प्रकारचे आशीर्वाद या सर्व वारकरी मंडळीच्या वतीनं त्या ठिकाणी मागितल्या जाणार आहे. धन्यवाद.
Mohammad Farooq, Vidarbha news, Khamgaon.